बरा झालास? शाळेत येणार आहेस सोबत? कुणासोबत सांग? कुणासोबत? कुणासोबत? जेवलास? काय खाल्लं?
आता तो सातवीला आहे आणि ह्यो पै बालवाडीत घालायचा आहे. तिथं नेलं शाळेत घालाय ह्याचं नाव, तर ह्यो म्हणायलाय मी आदू सोबतच बसणार. नात्यानं लागतोय ह्यो ह्याचा काका.
काय झालं?
हे दुसऱ्या शाळेत वर्गात नको म्हणायलाय, हे सातवीच्याच वर्गात बसायलाय. नाहीतर रडतो, नाहीतर मम्मीकडे सोडा, नाहीतर मला आदूसोबत बसवा असं म्हणतंय ही पोरग. मग लहानपणापासून ह्याची सवय लागली ना. बघा
बबल्या.
ही त्याचं मायबाप आहे, ही भाची आहे, ही बहिणीचं पोरग आहे.
नको की मारू.
आणि आता त्याला ताप आलती, तीन दिवस झालं ॲडमिट केलतं. मग आता दोन का तीन सलाईन लावल्यात, ती बरं झालंय आता, आता पळायलाय.
निमोनियाचे लक्षण.
पहिला डेंगू, आता निमोनिया.
म्हणजे लक्षण आहेत म्हणलं. एक्सरा काढलाय ना.
बारीक सांगितलं शेंग थंडी.
मग आज घराकडे नेणार आहे आम्ही त्याला. येणार का रे? हं नको म्हणतंय, आदूला इथं सोडून जा म्हणतंय खेळायला. तापीनं दो तीन दिवस हिचं डोळाच उघडत नव्हता, म्हणून त्याला दवाखान्यात आणलेला. आता बघा ह्याच्यासोबत खेळायलाय जरा. एकामेकाशिवाय राहत नाही ती. काय माहिती जीव लागलाय कसा त्याला, करमतंय ही आल्यावर. आणि घरात एकदा का होईना दोघं नाव काढत्यात. ह्यो झोपेतनं उठलं की म्हणतोय बाबड्याकडे जातो, आणि ह्यो म्हणतोय मला आदू संग शाळेत जायचंय, दुसऱ्या कोणच्या नको शाळेत.
लागत नाही.
बघा दिवसभर दंगा मस्ती असं असतंय त्यांचं घरात बी. ह्यो शाळा बी बुडवतोय कितीक बऱ्या त्याच्यामुळं.
ते मारायस.
आता दवाखान्यात आणलाय सुट्टी काढून, तर बघा त्याची
जेवला बाबडे?
ती म्हणतोय मला सोडून जा आदूला हिथंच.
मग जेवायचं काय तुला?
चल दुकानात.
कामगार कल्याणचा डबा.